चला चालली पॅकिंग. दोन तीन दिवस जायचंय माहेराला आरामाला. आरामाला नाही कट करी. चला आवरलं माझं आणि दाजींचं पण आवरलंय. तर साधी सिंपल साडी घातली आपली रेग्युलर इथं घालते ती, कशी वाटते. आणि दाजी पण आवरले. तर शूज घालते तर. आणि पोरं आत्ताच गेले तर तर आत्ता साडेसहा वाजलेत. तर ओके इकडं कुलूप लावते आता घराला. इकडं आणखीन दाजींचं चाललंय हे करायचं. तर चला भेटू तिथं गेल्यावरती, घरी गेल्यावर. तर आले माहेरी. तर हे गावातलं घर आहे आमचं इथं. इथं आमची दीक्षांत तगत राहते. तर तर इकडं किचन ही. चला जातो आता खाल्ल्या घरी जातो. चहा पाणी झालं इथं. दीदी कुठे गेली? <laughs> बदल बदल कपडे बदलते म्हणते. तर दिदूला न्यायचंय घरी जाताना तिकडं. दादा दादा हाय कर. तर चला पोरं गेलेत मगाशीच येऊन चहा पाणी करून घरी गेले. तर तर चला आम्ही पण चाललोय, नंतर मग येणार आहे माघारी. तर भेटू खाल्ल्या घरी गेल्यावर.
येड्यावानी काम.
ओके कुत्र्याला बघते
ती बघत.
बाळ आमचं बाळ बघा का.
या.
तो दाजी दाजी हाक मार रे.
आत्या.
चिटू.
हॅलो.
हा ओके हिला दाखव, हिला दाखव.
चिटू.
आम्ही आलो का आता खाल्ल्या घरी. हो का राजवाड्यात आले, राजवाड्यात.
बघ की आता पोरांना आरडायला लागली.
दाजींनी जेवण केलं आताच. दाजी एकच टाइम जेवते, त्याच्यामुळे त्यांना आल्याला जेवायला दिलं.
परत परत
आणि गावात वहिनी लापशी बनवायच्यात म्हणून आम्ही थांबलो अजून जेवायचं.
ते भरून टाक. ते सुपलीत भर.
तर दाजी खात्याला उद्या नाश्त्याला लापशी. दाजी एकच टाइम जेवते, त्याच्यामुळे मग लवकर जेवण असतं त्यांचं. सहा वाजता जेवण असतं, तरी आज उशीर झाला, सात वाजलेत. आणि दाजींना घाबरतो येऊ गोळा लावला ना दाजीने घाबरतो, रडतो.
आदास. आता
त्याला कसं काय वाटतं इकडचं वातावरण?
आता
हाड
आपण नाही पण उरण चांगली.
बघा यशचे ऍक्शन बघा.
चला या जेवायला. जेवायला वाढती मी. तिने घेतले बाळाला बारके रडायला लागल्या, तर संध्याकाळचा टाइम झाला. लोक इथं पनीरची भाजी बनवली, इथं डाळ बनवली, मसाले भात, चपाती आणि गावातून वहिनींनी पण लापशी आणि मटकी दिली. इथं चपाती आहेत, भाकरी इथं. त्याला वाढती पोरांना. दाजी जेवल्यात मग अशीच. या जेवायला. त्याला जेवण करून आलो आणि इकडून पण दिलतं वहिनींनी लापशी आणि कालवण ही दिलतं इकडून, म्हणजे एकाच ठिकाणी जेवण्यासाठी इकडून तिकडून नाही का, म्हणजे दोन्हीकडं पण स्वयंपाक केलता ना. तर आलोय गावात झोपायला. तिथं बसलेत पोरं, टी व्ही बघतेत. दाजी इकडे बसलेत, कपडे चेंज केली. दिदू इकडे या, इकडे ये पुढं. अगं आमची दीक्षा नाही का केस करून. तर परत पण मा रडत होती, म्हणले जाऊ नको, आडव दारात उभा राहिलेली. म्हणजे खालच्या घरी बारक्या भावाची मुलगी, ती पण म्हणली जाऊ नको आता इथं झोप. तर मग इकडे आलो झोपायला. होय नाही का? आता हातरून हे टाकले आणि मग अशी थोडी शूटिंग केली, कारण माझ्या मोबाईलला चार्जिंगच नव्हती बिलकुल, स्विच ऑफ व्हायला लागला होता जेवण हे करताना. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night.